चला भाई, सगळे निघालेत आता बॅगा वगैरे घेऊन. आम्ही पण निघतोय आता. चल आजी, काळजी करा. चल चला बाई, आज जेजुरीला चाललोय. पूर्ण फॅमिली आहे. पस्तीस तेहतीस पस्तीस जण आहेत. बस केले, बाकीचं पुढे सांगतो. सगळं सामान पण न्यायचं आहे माझं. चला, आमच्या कुलदेवाच्या पाया वगैरे पडून घेतो आता. चला बाई, सगळं सामान वगैरे आणलंय आणि बस पण आले तिकडे. तेजू, तू तर येणार नव्हतीस. ए, येणार नव्हती. जावालाच लागेल, नाही तर वाट लागेल. बाई, अशी खूप लोक असतात, नाही येणार नाही येणार, फुकटचा भाव लागतो त्यांना, पण येतात लास्टला. तशी आपली एक तेजू आहे या ट्रिपची. चला बाई, सगळं घेतो सामान बिमान फटाफट. काय हे पोहे बनवलेत भाई नाश्त्यासाठी. अर्ध्या रस्त्यात महडला पोचल्यावर नाश्ता करू आम्ही. चला भाई, हार वगैरे लावून घेतोय आता.
एक वाजीला मगशीन मग त्याला त्याला वाजव. म्हणजे बस सुटताना वाजव मग.
तेजू येणार नव्हती ना?
विकी, नारळ फोडो घे चल. तुमच्या मुले आलो मी.
कालपर्यंत काय बोलतो ते? येलकोट येलकोट जय
ए वा, मस्त, एक नंबर.
जय जय
गणपती बाप्पा
मोरया. येलकोट येलकोट सदानंदाचा गणपती बाप्पा. आता गावदेवी जवळ नारळ फोडतोय. फते की जय. टायमा बॉम्ब पण फुटला,
नारळ बघा, मस्त नारळ फुटलेला आहे.
मस्त एकदम फुटलाय.
हा
जावय
टॉम, कसं वाटलं? Thank you thank you. Jejuri चाललो. महिला फोन कर मी.
बसच्या आतमध्ये गेले. रुबी, चल घरी, चल घरी. अरे चल, बस मध्ये नाही चढायचं, चल घरी, चल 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 लवकर घरी चल, घरी चल, घरी चल, घरी चल, चल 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 चल.
बाबा, हे जागा बघ कशी आहे. आहे पॅक मारायला बसायला लागेल आहे.
तर तिला यायचं होतं.
पण तिला ना- यायचं होतं, पण आम्हाला तिने सरप्राईज दिलेला आहे.
ओके.
जळलेली नाही तुझ्याशी कोण जळेल? हा, तुझ्या जळल्यासारखं काय आहे?
दोन हजार रुपये पर पर्सन आहे, पण तिने आता तीन हजार दिलेले आहेत.
आता तेजू मात्र पैसे देते.
तीन हजार द्या द्या द्या. चला जायला ये, ये, तुला पाच
हे आपल्याला हे आपल्याला लास्टच्या सीट वाले ना, सीटचा पैसा कधी देशील?
थम्सअप.
नको ना, जा रे तू, नुसतं हैराण करते यो बार.
चला बाई, फाय फिफ्टी फोर झालेत, आम्ही निघालोय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, येलकोट येलकोट. चला बाई, खूप मजा येणार आहे.
माहित आहे ना, मेंटल जाईल.
हे आवजी मग पडून जायला हो.
तेजू आलेली आहे, आम्हाला पैसे दिलेले आहेत तिने खूप सारे.
नाही तर पेडो येणार नाही घरा, कंदी पेड.
<laughs> पैसे उरणारच नाही.
आवजी गेलेलो कंदी पेड पण नाही घरी.
काकू घर आहे, काकू घर आहे बोलते.
किराणा काय आईला?
आईला आईला आहे.
जसं ट्रॉफिक पोलीस भेटेल तसं तसं मी खाली उतरून ते कमी करीन.
नानीचा बर्थडे आहे, सगळ्यांना चॉकलेट वाटायला घेतल्यात.
चॉकलेट हे घ्या, चॉकलेट घ्या.
हॅपी बर्थडे.
Thank you.
हे बघा, यांचा गेम पण बसला.
यांचा गेम चाललाय.
बांगलादेशलाच पोचले, गेम बसला.
हे घे रे
पैसे कपल्यावर कंदी पेढा घेवायला बी पैसे नाही उरणार तुम्हाला. मग पैसे कपलं ना, कंदी पेढा घेवायला बी पैसे नाही उरणार. करण अंबाला आयला आहे बघ, टकलं बघ मस्त आहे. <laughs> पॉलिश करून आयला टकलं. चला बाय, त्या प्राची पण आले. चला बाय, जसे थांबलेलो वॉशरूम ब्रेकला, तर इकडून वडापाव वगैरे घेतला, इकडून चहा वगैरे पित आहेत पब्लिक. बेइंतहा सारी उमर.
बेइंतहा कोई कसर ना.
आयसं वाटते रडतात सगळी.
किलोमीटर वाढी बघ. हे बघ, याने बस आणचीच घेतली. बघ, हे बघ, याने आणचीच घेतले बघ.
किती टाइम किती?
हे बघ, याने बघ, याने आणची घेतली. याला मी सांगतो गाडी आणची घे, घेतली ना आणची गाडी.
हा
त्याने आणची गाडी मारली. काय करतो ते आणची गाडी मारायची?
पोचल्यास तू गावऱ्याला?
कवच पोचल्यास तो.
टायमिंग बघा भाई.
याने आणची गाडी मारली.
आता किती मिनिटं दाखवते?
चौदा मिनिटं.
चौदा मिनिटं. नऊ नऊ किती? नऊ दोन सोळा.
नऊ सोळा, नऊ सोळाला पोचतो.
Okay okay. चला बाई, आता उतरलो आम्ही. नऊ सोळा झालेत, सगळे उतरलोय. वरदविनायक म्हणजे महडला पोचलोय. पहिला गणपती बाप्पाचं दर्शन घेतो, मग पुढे निघतो. तर चला जातो आणि दर्शन करून घेतो. गर्दी बघा केवढी गर्दी आहे बाई. गाड्या वगैरे बघा केवढ्या आहेत आणि आपली पब्लिक. वरदविनायक मंदिर मढ खोपोलीला आहे बाई, हे खोपोलीला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी <laughs> जय.
फिरायला लवकर या, फिरायला.
फिरायला लवकर या म्हणजे पुढच्या वर्षी ऐसा. तुम्ही नीट ऐकत नाही काय नाही. हा जय मोरया मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. काय घाबरली ती मुद्दाम.
Star fruit. चला बाई, नाश्ता.
त्याने ड्रायव्हरला दिलं.
हा, चला बाई, खोपोली एंट्री केली. आपले छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे बघा, मस्त भगवा.
लावल्या भेंड्या झाल्या. बोल ना, उला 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 बोल बोल तू बोल.
चुनाना चुनाना अबे जवा हो गई.
Match match.
उवायला उवायला उवायला
परत का? किती वेळा ऊ?
हा मग शेवटला ऊसीच उवायला.
गाणं
ए, भेंडीची भाजी व्हायला आता पाच मिनिट राहिली.
उवायला बोल बोलाय तुम्हाला गाणं येते?
तुम्हाला बो येते का?
जाने जहाँ तुम सबसे हसीन, सौंदर्य साबुन निरमा.
निर्मा म
मामा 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 मामा. उवायला उ उ उवायला उवायला.
उलाला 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 उलाला. तू- तुम्ही त्या गाण्यावर
अरे हा, चल बोल बोल बोल.
हा बोल बोल.
जायला उवायला परत.
उ, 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 उ. उवायला उ.
उ, उलाला उलाला.
हा. अरे उल्या गेला.
मग तुम्ही ते अक्षर नाही देत.
काय उवायला ना?
हा.
परत आमच्या उवायला. Who let the dogs out?
उ, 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 उ.
Let the dogs out?
परत उवायला.
किती वेळा तेच अक्षर येते?
मग तेच येते.
गाणी अशी बनले बनले.
रेडीमेड गाणं.
ए लाडू, ए काय लाडू हरला काय? परत आम्ही
हमारी अधूरी कहानी ना जाने कोई.
ए मस्त गाणं आहे, बोला बोला.
कुठला आहे?
काय जाईल? ए गाणं फरमाईश.
ए, ॲप चालू कर तिकड तू.
ए गाणं बोल.
ए कोणाला
उवा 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 हा जानके
कायला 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 मका.
काय ऐसी हमारी अधुरी कहानी. ना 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 ना.
नुन्नूचा नुवायला.
अडीच वाजलेत बाई, पब्लिकला खूप भूक लागलेली, तर असंच बसलोय चटई वगैरे टाकून जेवायला. सगळ्यांनी आपले आपले डबे आणलेत घरून, म्हणजे दुपारचे डबे आणलेत, बाकी सगळं आपणच बनवणार आहोत. तर बाई चला, अडीच वाजलेत, सगळे बसलेत मस्त.
ओय घ्या, तुम्हाला पाहिजे ना? हे घ्या, ते लॉक केलंय रिपी.
जेवण असं उभे उभे आहे, रात्री मजा येईल बाई. आता कॉम्प्रोमाइज करायला लागेल, पण रात्री कडक जेवण भेटणार आहे. ही शेट लोक बघा भाई, जेवायला बघा.
पनीर टिक्का खातात.
ये आमचे सगळे शेट आजच्या तारखेला ये आण मगशीन ये दोघं. चल बाई बाई, आता स्टिंग पितोय साधं. हे लोक आता एक एवढ्या लेट बसलेत जेवायला. जमाला जमाला रे. हे बघा बाई, जेजुरीगड पोचलो आता बाई. वा, चला बाई, खूप बाई सकाळपासून निघालोय.
ए पॅराशूट पॅराशूट.
काय पॅराशूट आहे ती बा? आय, दिसणार नाही, दिसणार नाही याच्यात. ही पण आयकनची पॅराशूट तिने बघ काय. ए, दिसलं दिसलं का पब्लिक?
बाबजी.
ते गेलेला पण आहेत थांबले तो आपण जय. अरे अरे.
चार दहा झाले, आपली बस आले. हे काय गड आहे, तुम्हाला दिसत असेल, हे गड आहे, हे बघा हे. आणि तेच आपलं हॉटेल आहे, म्हणजे इथे शिवतारा इकडेच आहे आपलं. तर सगळं सामान वगैरे काढून घेतो फटाफट आणि लगेच दर्शनाला जायला लागेल. अं, चार दहा झालेत, म्हणजे येता येता कालोख होणार आहे, तर फटाफट जायला लागेल बाई. फोटो वगैरे चांगले आले पाहिजे. तर चला सगळं काढतो फटाफट. हे बघा बाई, केवढा मोठा हॉल आहे, खूप मोठा हॉल आहे बाई.
लाईक करा, लाईक करा दादाला, लाईक करा आणि शेअर करा.
चला बाई, सगळं सामान वगैरे घेऊन चाललेत आतमध्ये. चला बाई, पूर्ण एक तास घेतलेला आहे आपल्या पब्लिकने आणि आता निघालोय रूम मधून. सगळे तयारी वगैरे केले. येलकोट येलकोट सदानंदाचा. तुम्हाला सांगायला विसरलो, तुम्हाला म्हणजे आमचा कुलदेव आहे आणि म्हणजे प्रत्येकाने आपल्या घरून अ, देव आणलाय, तर इकडे अभिषेक वगैरे घालणार आहेत. तर तेच आता चालू आहे. चला बाई, मेन एंट्री आहे. गर्दी बघा बाई, सॅटर्डेची गर्दी बघा.
जय मल्हार सदानंद.
येलकोट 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 सदानंदाचा.
थांबा इकडे बा, थांबा थांबा, आहे ना सांगितलं, काढा इकडे बा. एक वेगळा पाय हो, थांबा थांबा थांबा, एक मिनिट हो भाऊ. अहो, आहे ना सांगितलं, थांबा एक मिनिट, थांबा एक मिनिट, जागा थांबा. इकडे आहे, इकडे बा, हो थांबा एक मिनिट, एक वेगळा पा, एक वेगळा, एक वेगळा पा, बस. बघा फोटो बा.
हो, एक फोटो बघा. दोघात.
आज पंचवीस झाले बाई चढायला चालू केले आता. व्ह्यू बघा, एकदम कडक व्ह्यू आहे बाई. दोन मिनिटं थांबा ना, आलं. चला आता बाई. इकडे यायच्या चार पाच दिवस पहिला ना तब्येत एकदम डाऊन होती, टॉन्सिल्स, कफ, खोकला, सर्दी. आता ओके आहे. आवाज तुम्ही बघू शकता माझा. आणि आता पोचलोय. चला बाई, फायनली सोन्याच्या जेजुरीला पोचलोय, आपला खंडोबाच्या जेजुरीला. काय सुंदर वाटते बघा मंदिर. आणि पब्लिकची गर्दी तुम्ही बघू शकताय, जिथे बघाल तिथे ओके आहे बाई ते सगळं. चला बाई, आपली सगळी मंडळी आले, कशी तरी आले चालत चालत. काय सुंदर मंदिर वाटते यार, सोन्याची जेजुरी. येलकोट येलकोट सदानंदाचा. चला चला, आता सगळे आलेत. दर्शनाची लाईन वगैरे लावून घेतो बाई, खूप गर्दी आहे, फटाफट लाईन लावायला लागेल, खूप टाइम लागणार आहे वाटतं. बघूया कसं काय होते. जय मल्हार, येलकोट. बाई गर्दी बघा खूप आहे, किती वेळ झाला बाई, खूप मोठी लाईन आहे. आता ऑलमोस्ट पोहोचलो, हे मंदिर आहे इकडून डायरेक्ट आतमध्ये. जय मल्हार, येलकोट.
देवताभ्यो नमः. असं ठेवा बरं का, हात लावा. मना मम मम आत्मनः आत्मनः परमरक्त फल प्राप्त्यर्थम अस्माकं सकल कुटुंबानां अखंड भैरवदेवताभ्यो नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री वंदने म्हाळसा पिंड सोडा म्हणा, दोघांनी सोडा म्हणा. येळको जळको खंडेराव महाराज की महाराज की आई भवानी माते की जय.
जय मल्हार. जय. जय. जय.
मल्हारे जगन्नाथमा त्रिपुरहरी जगद्गुरो वंदम हंसा गंधमा वंदे अमा देवतमा धर्मवते अर्धवते वक्रशीय श्री म्हाळसा सहित मार्तंड भैरवा देवताभ्यो नमः. नमो. व्यवस्थित होतं, गडबड नाही. सर्वांनी म्हणा खंडेराया सहकुटुंब सहपरिवाराच्या नावाने तुमच्या दरबारामध्ये चाललेली महापूजा अभिषेक नैवेद्य तळी भंडारा तळी आरती म्हात्रे कुटुंबाचा चाललेला विधी मार्ग अभिषेक पावन करा.
खंडेराया सहकुटुंब सहपरिवाराच्या नावाने तुमच्या दरबारामध्ये चाललेली महापूजा अभिषेक नैवेद्य करी भंडारा कडे आरती म्हात्रे कुटुंबाचा चाललेला विधी मार्ग अभिषेक पावन करा.
सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करा.
सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करा.
केलेली सेवा मान्य करा.
केलेली सेवा मान्य करा.
सगळ्यांनी हात जोडा. आपली काय इच्छा आहे, जी काय काम आहे. हरी तुझवीन शंभो मज कोण तारी. नमः पार्वती पते हर हर
महादेव.
खंडेराव महाराज की आई भवानी माते की गावदेवी माते की.
जय. जय.
देव हातात घ्या, हातात पुढे घ्या, सोडा देव, देव सोड, सोड देव.
एकत्र घेऊ सर्व.
नाही, ताईच्या हातात एक देव द्या, द्या, दोन देव द्यायच्या हातात, सोडा देव. जय मल्हारी जगन्नाथ त्रिपुरहरी जगद्गुरो वंदम मनसा गंधमा वंदे अमावृतमा धर्मवते अर्धवते वंदसी यस्य मार्तंड भैरवदेवताभ्यो नमः. देव इथे ठेवा. मूर्ती मंगलमूर्ती.
मोरया.
दोन मिनिटं. आनंद आनंद कर मल्हारी जगन्नाथम.
वंदे हम कुलदेवतम धर्मवती हर्षवती मल्हारी मार्तंडाय नमो नमः. स्कंदनामी सुमन भूते मल्हार प्रियंकरी गोपी प्रिये लक्ष्मी सुते नमो सुते भटरवा सदानंदाचा हात लावा तळीला. मागच्यांनी हातात लावा म्हणा हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदे उदे, भैरवाचे चांग भले, खंडेराव महाराज की जय.
हर हर महादेव. एलकोट एलकोट जय मल्हार एलकोट. चला बाय, आता निघालो आम्ही.
हे पकड दिसतंय सगळं.
उतरण बघ कशी आहे. देव आहेत बाई. चला
ते आलीच नाही का?
साडेसात झाले आता, आम्ही रिटर्न चाललोय रूमवर. मस्त दर्शन झालं, एकदम मजा आली. अभिषेक वगैरे केला आम्ही, देव आणलेले घर घरून त्यांचा. तर चला आता रूमवर जातो फटाफट. चला चिकन वगैरे आणले आता मस्त, दहा किलो चिकन आणले. आता सगळं जेवण बनवायचं प्रक्रिया चालू झालेली आहे बाई. चुले वगैरे लावलेत इकडे, मस्त जेवण बनवायला इकडे, जेवण बनवायला इकडे. आणि ह्यो आपला हॉल आहे राहायचा.
काय कंची भाजी
मॅरिनेशन इकडे चालू आहे आणि इकडे चिकन बनते, तिकडे भात आहे.
विचार ना. ते काकू घर आहे.
काकू घरात
तो अंकल दिला.
हालत बघा बाई, हालत. शेजवान बनवायला घेतले आता. चला बाई, खूप वेळ पासून थांबलेलो. तन्मय पाटील येणार होता, आलाय आता. माझा हात बघा बाई, कपडे वगैरे बघा बाई, हे बघा.
मस्त चिकन खाल्ली तुझं वाटते. काय बनवायला घेतले?
चल आतमध्ये चल. पक्क काय ना काय रे. अ, शेजवान बनते बापूस.
बरं मजा आहे.
अ, शेजवान आहे, पकोडा, चिकन आहे.
तुम्ही काय बनले ते सांग.
मी बाई आपला पकोडा, पकोडा किंग आहे.
हा, मग ते प- आम्ही आम्ही आता पकोडा खावायला आलो.
कालवायचं काम बाई ना, शेफ आहे. चल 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 आतमध्ये चल.
ये रे
हे बाई, यो रूम आहे आपला,
शिवतारा.
यो रूम आहे. आई आहे, आई किचन आहे. शेजवान पप्पा बनवत आहेत.
बाकी आता हे वड्याचं पीठ कालवायला घेतले उद्यासाठी. अ, इथे मॅरिनेशन रेडी आहे, अ, शेजवान पण रेडी आहे आणि इकडे बघूया भात पण रेडी आहे. चिकन चिकन की गायब झालं? ओके, चिकन तिकडे, चिकन पण रेडी आहे बाई. फक्त आता पकोडे करतोय. जस्ट शेजवान झाले बाई. साडे दहा वाजले. पकोडे तलता तलता याला बोललो थांब जेवून जा, ऐकतच नाही. वाटी करते, बोलते चाललो चाललो.
ते ते पण जेवण केले, ते पण जेवायला नको. आणि मग मंडळी, दादा पकोडा और बादशाह बनवते ना, एक नंबर पकोडा बनवते. भारी टेस्ट होती जय पकोड्याची. एक नंबर पकोडा.
बाई चल जेवून गेलास तर बरं झालं असतं रे.
नाही चालू. चल, गुड नाईट बडे.
चला चल चल, भेटू गावान. चल. आणि बघा भाई, ते जेवायला बसलेत मस्त सगळे. चला बाई, शेजवान चिकन, पकोडे, भात. हे वड्याचं पीठ आहे सकाळसाठी. मस्त बाई सगळे बसलेत. डाल आहे, व्हेजवाल्यांचं डाल बिल आहे. बसलेत मस्त सगळे जुमलेत. चला बाई, जेवण घेतले, आता जेवतो फटाफट.